कधी मी वाटत दिसलोच तर माझ्याकडे तिला वळून बघू द्या आणि एकांतात घालवलेल्या क्षणाची आठवण तिला होऊ द्या.
सोलापुरातून आपली दुचाकी चोरीला गेली आणि त्यानंतर ज्या भावना आहेत त्या पोलिसांकडे व्यक्त करण्याऐवजी शहाजी कांबळे या तरुणाने त्या भावना सोशल माध्यमावर व्यक्त केल्या. चोराबद्दल काय भावना व्यक्त केल्या, काय असं वाटलं तुम्हाला व्यक्त करा?
म्हणजे गाडीची मला आठवण आली आणि मी एक चार ओळी लिहिल्या. कधी वाटत दिसलोच तर माझ्याकडे वळून तिला बघू द्या, कधी मी वाटत दिसलोच तर माझ्याकडे तिला वळून बघू द्या आणि एकांतात घालवलेल्या क्षणाची आठवण तिला होऊ द्या. मी जिथे जिथे फिरलो, कुठं फिरलो, कोणासाठी रडलो, किती वेळ रडलो, हे सगळं गाडीला माहिती आहे. म्हणजे मला जितकं दुसरं कोण ओळखत नाही तितकं गाडी मला ओळखते. माझ्या सुखदुःखात साथ तिने दिले, खांद्याला खांदा लावून काम तिनं केलं, कधी मला त्रास दिला नाही. मग वाईट या गोष्टीचं वाटतं की मला तिची सेवा नाही करता आली. म्हणजे प्रत्येक वेळेला म्हणायचं की ही पगार झाली का सर्व्हिसिंग करू, पुढची पगार झाल्यावर सर्व्हिसिंग करू, पण ते राहून गेलं. म्हणजे गाडीला विनंती आहे, माझ्यावर नाराज होऊ नको. चोरट्यानं आता खरं तिला म्हणजे चोरट्याला विनंती आहे की तिला त्रास देऊ नये, गाडी खूप प्रामाणिक आहे, तिचे नटबोल्ट काढू नये, तिला तिच्यावर प्रेम करावं, तिला सांभाळावं, तिला त्रास देऊ नये. माझ्याकडे नाही आणून दिलं तर चालेल, पण तिच्यावर प्रेम करावं. गाडी खूप प्रामाणिक आहे, माझा जीव आहे, तिला सांभाळावं, एवढीच माझी इच्छा आहे.
काय कुठे गेले होते आणि कुठून गाडी चोरीला गेली तुमची? काय घटना,
गणपती मंदिराला आलो होतो, आपल्या ह्याला मारुती मंदिराला आलो होतो शनिवारी 8 मार्चला. नवरा बायको आम्ही दोघं संध्याकाळी आलो होतो. मग नारळ वगैरे फोडला, 10 मिनिटात आम्ही आतमध्ये गेलो, नारळ बसून खाल्ला, एक 10-15 मिनिट आम्ही बसलो असेल. बाहेर येऊन बघतो तर गाडी गेली. मग अर्धा तास इकडे तिकडे शोधाशोध केली, कोणी चुकून घेतली असेल तर, पण नाही मिळाली गाडी.
काय तुम्हाला मग पोलिसांकडे जाऊ वाटलं नाही का? काय
नाही जाणार होतो, पण वाटलं की माझी आणखीन कोण चुकून घेऊन गेली असतं तरी मिळेल गाडी, पण नाही मिळाली गाडी त्यात.
काय एकंदरीत काय गाडीबद्दलच्या तुमच्या आठवणीत काय एकंदरीत भावना गुंतलेल्या, काय एकंदरीत काय सांग?
म्हणजे भावना तशा खूप आहेत, सांगायला गेलं तर भरपूर आहेत. मग काल मला आईचा फोन आला आणि म्हणले की मला गोळ्या घ्यायच्या त्या घेऊन जा मला तपासायच्या दवाखान्यात. आईला म्हणलं आता माझी गाडी नाही माझ्याकडं. मग तिनं एक असं केलं, फक्त चर्र भाषेत केलं, अरे बापरे, चांगली होती गाडी. मग वाईट वाटलं, त्याच गाडीवर मी सगळ्यांना आपण दवाखाना केला, माझ्या सुखदुःखात साथ तिने दिली. लेकरं बाळं लहान होती माझी, सगळीकडे घेऊन फिरवायचो. म्हणजे माझं सुखदुःख, माझ्या आवडीनिवडी सगळ्या तिला माहिती आहे. त्या मी कुठं थांबतो, मी काय खातो, सगळं तिला माहिती आहे. आणि तिला काय त्रास आहे ते मला माहिती आहे. पण वाईट गोष्ट वाटतं की त्या गाडीची मी म्हणजे सेवा नाही करू शकलो, सर्व्हिसिंग राहून गेले माझ्याकडून. म्हणजे ती दुसऱ्या गाडीकडून पण बघत असेल ना, बाबा ह्या मालकाने किती सांभाळलं, ह्या मालकाने किती चांगलं सांभाळलं, माझा मालक मला काय तर करतो का, मला सर्व्हिसिंग नाही करत, मला हार कधी नाही घालत. मग ते राहून गेलं माझ्या अनावधानानं राहून गेलं. मग त्या गोष्टीचं आता वाईट वाटायला की मग गाडी माझ्यावर नाराज झाली असेल का, मला ते शोधत असेल का मला, हे असं माझ्या भावना मनात यायला जातं
लोक सजीव माणूस माणसाला विसरत चाललाय, मात्र निर्जीव वस्तूसाठी तुमची एवढ्या भावना
आहे. म्हणजे माझा त्याच्यावर जीव आहे.
झाला.
म्हणजे माझ्या माझ्या सुखादुखात तिने साथ दिली, मला ते सजीव वाटायला लागले आता. म्हणजे होते त्यावेळेस मला तिचं म्हणजे एवढं वाटलं नाही, पण आज दरवाजात उघडला का दरवाजा रिकामा दिसतो ह्याचं मला वाईट वाटतं. रोज माझी गाडी माझी दारात वाट बघत होती, चला मालक आपल्याला जायचं आहे, चला मालक आपल्याला इकडे जायचं आहे, म्हणजे मला घेऊन जात होती, माझ्याकडून काम करत होती. मग मी त्यासाठी काय केलं, मग ते सर्व्हिसिंग करायचे राहून गेले, ह्याचं वाईट वाटायला मला.
आता पोलिसांमध्ये तक्रार द्यायचा विचार आहे का?
आणखीन एक 4-5 दिवस वाट बघतो, मग हे साधारण एक म्हणजे एक औपचारिकता म्हणून मी देणार आहे. गाडी आली तर चांगली गोष्ट आहे, नाही आली तर चांगलीच गोष्ट आहे, पण माझी गाडीबद्दलच्या भावना आहेत ना ती कायम राहणार, त्याच्या आठवणी माझ्या हृदयात आहेत.
तुम्ही सोशल मीडियावर गाडीबद्दल हे माहिती टाकल्यानंतर काय लोकांच्या प्रतिक्रिया काय येतात?
म्हणजे खूप प्रतिक्रिया आल्या, म्हणजे सगळे म्हणत होते गाडी 100% मिळेल, तुमचं प्रेम आहे तर तुम्हाला गाडी तुमच्यापर्यंत येईल, अशा प्रतिक्रिया आल्या. मग माझी गाडी वाट बघते असंच मला सारखं वाटवतं आहे, म्हणजे माझे मालक मला येईल, मला इथं दडवून ठेवलं आहे, मला लपवून ठेवलं आहे, मला मला माझा घेऊन जाईल मालक, मला या त्रासातून मुक्त करेल, म्हणजे माझी वाट बघते असं मला सारखं जाणवायला लागलं आहे मला.
तर हे होते सोलापुरातले शीतल कांबळे आणि यांनी गाडी चोरीला गेल्यानंतर आपल्या भावना या पोलिसांकडं तक्रार रूपात व्यक्त न करता सोशल माध्यमावर व्यक्त केलेल्या आहेत आणि चोराला देखील आव्हान केलेलं आहे की जसं असेल तिला गाडीला त्रास देऊ नये, तिचा व्यवस्थित सांभाळ कर, असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.